नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, मुंबई, त्याचबरोबर मित्रांनो पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे बाजारभाव, lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता शेतकरी मित्रांनो, सोलापूर या ठिकाणचे काय मार्केट आहे, अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा संपूर्णपणे बघणार. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड दिनांक सहा जून दोन हजार चोवीस गुरुवारचे गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक सत्तर कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे, मोठा कांदा पंचवीसशे ते सव्वीसशे, मोकळ कांदा तेवीसशे ते चोवीसशे, मोडियम कांदा दोन हजार ते तेवीसशे, गोलटा कांदा अठराशे ते दोन हजार, गोलटी कांदा पंधराशे ते सतराशे, चिंगळी कांदा बाराशे ते तेराशे, जोड कांदा एक हजार ते तेराशे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव. खाली अडत्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. त्यानंतर बाजार समिती मुंबई सहा जून दोन हजार चोवीस रोजी सात हजार दोनशे सात क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी सोळाशे, जास्तीत जास्त सव्वीसशे, सरासरी एकवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव मुंबई बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत सहा जून दोन हजार चोवीस रोजी आवक पंधरा हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे चौदा, सरासरी तेवीसशे एकावन्न रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक सहा जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक कांदा लिलावामध्ये तीनशे तेहतीस नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी तीनशे तेहतीस नग तर कांदा तेहतीस तीनशे तेहतीस नगामधून सहा हजार एकशे बत्तीस क्विंटलची आवक अंदाज क्विंटलमध्ये झालेला आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी आठशे नव्वद, जास्तीत जास्त चा चोवीसशे सत्तर, सरासरी बावीसशे साठ रुपयापर्यंत आज रोजी चालू आहे. नाशिक जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट या ठिकाणी चालू आहे. आणि छत्र श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये अठ्ठावीसशे रुपयापर्यंत सुपर गोळा कांदा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत विकतो आहे आणि सत्तर कांदा गाड्यांची आवक आहे. कांदा गाड्या आवकेमध्ये घट झालेली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया आपण जय महाराष्ट्र.